भाजपच्या उमेदवार pankaja munde या सिद्धिविनायकाच्या चरणी पोहोचलेल्या आहेत. pankaja munde यांना सुद्धा भाजपकडनं विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि अशातच आजच्या या मतदानाच्या दिवशी pankaja munde यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलेलं आहे. pankaja munde जेव्हा सिद्धिविनायकाच्या चरणी पोहोचल्या तेव्हाची दृश्य आपण बघतोय. लोकसभा निवडणुकीमधल्या पराभवानंतर pankaja munde यांना विधान परिषदेची पक्षाने दिलेली ही संधी आजच्यासाठी त्यांचा त्यांना त्यांना सुद्धा महत्त्वाचा दिवस आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती pankaja munde या सिद्धिविनायकाच्या चरणी पोहोचल्या. आणि याच विषयी अधिक माहिती देतात प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, सगळ्यांसाठी अर्थात सगळ्या उमेदवारांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण अकरा जागा आहेत, बारा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. भाजपकडनं pankaja munde यांना पुन्हा एकदा संधी देताना आपण बघतोय.
गुरु, अगदी बरोबर आहे. pankaja munde यांच्यासाठी, यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी आजचा दिवस खूप महत्वाचा असणार आहे, कारण भाजपकडनं pankaja munde यांना सलग दुसरी ही संधी देण्यात आली. यापूर्वी लोकसभा असेल आणि त्यानंतर vidhanparishad असेल, या दोन तिकीटं यांना देण्यात आली होती, मात्र लोकसभेत त्यांचा पराभव झाला. pankaja मुंडेंचं राजकीय पुनर्वसन हा पंकजा मुंडेंपेक्षाही भाजपसाठी अधिक चिंतेचा विषय बनला होता, कारण राज्यात बदललेली समीकरण पाहता पंकजा मुंडेंना कुठेतरी स्थिर स्थावर करणं भाजपसाठी आवश्यक होते. त्या अनुषंगानं आज त्यांना परिषदेवर पाठवण्याचा निर्णय झालेला आहे. आज त्यासाठी मतदान आहे. तत्पूर्वी pankaja munde यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतले, देवाचे आशीर्वाद घेतले आणि या निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळावं असं साकडं देखील त्यांच्या वतीनं घालण्यात आलंय. त्यामुळे आता आजच्या निवडणुकीमध्ये नेमका सिद्धिविनायक त्यांना पावणार का आणि या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय होऊन त्या पुन्हा एकदा विधिमंडळाच्या सभागृहात जाणार का, याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागलंय. गुरु.
अर्थात धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.